नमस्कार. आज मी तुमच्यासोबत गप्पाही करणार आहे आणि गप्पा करता करता काही टिप्स पण सांगणार आहे. आपण बरेचदा चहा प्यायला की कप विसळून ठेवतो, पण तसं न करता कप जर का साबणाने धुवून ठेवला तर कप कपाला वासही येणार नाही आणि कप पिवळेही पडणार नाही. किचन सिंक म्हणजे एखादं अक्षय पात्रच आहे, सारखे त्याच्यात भांडी येऊन पडतात आणि आपण विसळत असतो. चला, मी आता आंघोळ करून येते आणि भाजी करायला घेते. आज मी पत्ताकोबीचीच भाजी करणार आहे. मला कारण आज स्वयंपाकघर आवरायचं आहे, त्यामुळे स्वयंपाक जरा आटोपताच घेते आहे. ही झाली माझी पत्ताकोबीची भाजी. पत्ताकोबीच्या भाजीमध्ये जरा गूळ घातला की फार छान स्वाद येतो. आज आपण तिळाची चटणी पण बघणार आहोत. तीळ, जिरं, धनेपूड, तिखट, मीठ. तीळ आधी आपण भाजून घेऊया. तीळ जरा अर्धवटच भाजायचे, जास्त भाजले तर त्याचा स्वाद निघून जातो. तीळ थोडे थंड होऊ द्यायचे. थंड झाले की मिक्सरमध्ये जिरं, धनेपूड, तिखट आणि मीठ हे सगळं घालून छान फिरवून घ्यायचं. ही झाली आपली तिळाची चटणी तयार. तिळाची चटणी बरेच दिवस टिकते. माझा नैवेद्यही झाला. हे आमचं देवघर. आजची पहिली टीप, गवारीच्या शेंगाच्या भाजीला जर का ओव्याची फोडणी घातली तर फार चविष्ट लागते. टीप दोन, वालाच्या शेंगाच्या भाजीला शोपेची फोडणी घातली तर तीही फार चविष्ट लागते. टीप तीन, आपल्या घरात बरेचदा असे रबर जमा होतात. ते रबर कधीकधी चिकट होतात, ठेवणीत असले की चिकट होतात, खराब होतात. मग एखाद्या डबीत जेव्हा आपण भरून ठेवतो तेव्हा त्याच्यावर टाल्कम पावडर घालून ठेवायचं. ते टाल्कम पावडर घालून ठेवले की बरेच दिवस हे रबर चांगले राहतात आणि आपल्या उपयोगीही पडतात.
टीप नंबर चार, जेव्हा वॉशिंग मशीनमध्ये लहान कपडे आपण धुवायला घालतो तेव्हा अशा या नेटच्या बॅगमध्ये जर का लहान कपडे घातले तर ते गुंतणार नाही, नाही तर वॉशिंग मशीनमध्ये लहान कपडे गुंतून जातात, त्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित काढताही येत नाही. मग असे ते नेटच्या बॅगमध्ये टा घ्यायचे आणि वॉशिंग मशीनमध्ये टाकले तर ते कपडे गुंतणार पण नाही आणि स्वच्छही निघतील. आजच्या माझ्या टिप्स कशा वाटल्या नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. Thank you.